नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गतचे फॉर्म सुरू झालेले आहेत. या योजनेसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंटची पूर्तता करण्याचे शासनाने आवाहन केले होते, पण सुरुवातीला जी डॉक्युमेंटची लिस्ट दिली होती त्या डॉक्युमेंटमध्ये बहुत साऱ्या महिला या बसत नव्हत्या, त्यामुळे बहुतांश महिला या योजनेपासून वंचित राहील अशी भीती होती. पण आता शासनाने हीच बाब लक्षात घेऊन डॉक्युमेंटच्या लिस्टमध्ये खूप सारे महत्त्वाचे बदल केलेले आहेत, जेणेकरून खूप साऱ्या महिला या योजनेसाठी पात्र ठरतील व त्यांना या योजनेचा लाभ मिळवता येईल. त्याचबरोबर काही अटी व नियमही असे होते ते आता शिथिल करण्यात आलेले आहेत, जेणेकरून राज्यातील खूप भरपूर महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की फॉर्म भरताना आपल्याला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे, हे डॉक्युमेंट अति आवश्यकच आहेत, जेणेकरून हे डॉक्युमेंट आपल्याकडे असतील तर आपण या योजनेचा लाभ घेऊ शकेल, अन्यथा आपण या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज भरताना कोणती काळजी घ्यायची आणि अशा भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सुरुवातीला जेव्हा ही योजना शासनाने घोषित केली तेव्हा फक्त 15 जुलैपर्यंतचा कालावधी फॉर्म भरण्यासाठी दिला होता, पण अर्ज करण्यासाठीची गर्दी लक्षात घेऊन शासनाने सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतला, म्हणजेच अर्ज करण्याची मुदत जी आहे ती 31 ऑगस्ट 2000 पर्यंत वाढवली आहे. आणि 31 ऑगस्ट 2000 पर्यंत केव्हाही तुम्ही अर्ज केला तरी तुम्हाला या योजनेचे पैसे जे आहेत, या योजनेचा लाभ जो आहे हा 1 जुलैपासून देण्यात येणार आहे. हा प्रश्न खूप साऱ्यांचा होता, खूप साऱ्यांची कमेंट आली होती की पैसे नेमके केव्हापासून मिळणार, त्यामुळे त्यांच्यासाठी हे प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्ही 31 ऑगस्ट 2024 पासून पर्यंत फॉर्म कधीही भरा, तुमचा फॉर्म सबमिट झाला, व्हेरीफाय झाला, तुमचं यादीत नाव आलं की तुम्हाला 1 जुलैपासूनचे जेवढे पैसे पेंडिंग आहेत ते सर्व पैसे तुम्हाला तेव्हा त्या महिन्यासहित तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर अर्ज करण्यासाठीची 5 एकर जमिनीची अट होती ती आता वगळण्यात आलेली आहे. लाभार्थी महिलांचा वयोगट पूर्वी 31 ते 60 फक्त होता, पण आता 60च्या पुढील म्हणजेच 65 वर्ष वयोगटापर्यंतच्या महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र ठरतील आणि या योजनेसाठी फॉर्म भरू शकतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी चा प्रश्न होता की त्यांनी फॉर्म कसा भरायचा, कोणकोणती डॉक्युमेंट त्यांना लागणार. तर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या जर पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा केसमध्ये त्यांनी स्वतःच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र हे तिथे द्यायचं आहे, ते तिथे ग्राह्य धरले जाईल. हे महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. आणि सर्वात महत्त्वाची जिथे सर्व महिलांना अडचण येत होती, 2.5 लाख रुपयांपर्यंतचा उत्पन्नाचा दाखला.
आता 2.5 लाख रुपयांपर्यंतचा उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे जर नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे केसरी रेशन कार्ड उपलब्ध आहे अशांना 2.5 लाख रुपयांपर्यंतचा उत्पन्नाचा दाखला गरजेचा नाही. त्यांनी पिवळे किंवा रेशन कार्ड हे तिथे सबमिट करावं. ते सबमिट केलं तर उत्पन्नाच्या दाखल्यातून त्यांना सूट मिळेल. तर अशा प्रकारचे हे डॉक्युमेंट इथे बदललेले डॉक्युमेंट आहेत, जेणेकरून जे कडक होते, जे डॉक्युमेंट ज्यांना उपलब्ध होऊ शकत नव्हते त्यासाठी सुद्धा इथे शासनाने पर्याय दिलेले आहेत. आणि हे पर्यायी डॉक्युमेंट जर आता तुमच्याकडे उपलब्ध असतील तर भरपूर साऱ्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्याचबरोबर आता या योजनेसाठीचा ऑनलाईन फॉर्म कसा करायचा, खूप साऱ्यांना इथे अडचणी येत आहेत, याबाबतचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलवर बनवलेला आहे. अगदी सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती सांगितलेली आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओवर जायचं आहे, स्टेप बाय स्टेप माहिती पाहायची आहे आणि ती स्टेप आपल्या मोबाईलमध्ये करून आपल्याला आपला हा फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म भरताना जर काय अडचण येत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर काही जणांच्या अडचणी आहेत की फॉर्म भरत असताना ॲप व्यवस्थित चालत नाही, ॲपवर OTP येत नाही किंवा पुढची प्रोसेस येत नाही. तर फॉर्मची प्रोसेस अतिशय स्लो आहे. तुम्ही एक स्टेप केल्यानंतर तुम्हाला थोडंसंच थांबायचं आहे तरच पेज वर खाली स्क्रोल होईल. आणि जर OTP येत नसेल तर शक्यतो त्यावेळेला तुम्ही फॉर्म भरू नका. रात्री उशिरा किंवा सकाळी लवकर तुम्ही फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. हे ॲप तेव्हा ॲप फॉर्म भरण्यासाठी ॲपवर गर्दी कमी असेल आणि फॉर्म तुमचा सहज भरला जाईल. तर ही एक टिप तुमच्यासाठी आहे. त्याचबरोबर फॉर्म भरताना काळजी कोणकोणती घ्यायची या सर्व गोष्टींची आपण पूर्तता आपल्या यापूर्वीच्या फॉर्म कसा भरायचा या व्हिडिओमध्ये ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर तो व्हिडिओ बघा. त्याचबरोबर इथे आपण बदललेले डॉक्युमेंट कोणकोणते आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट आपण सबमिट करू शकतो याचीही माहिती घेतली. तर या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.